अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करणाऱ्या कॉल सेंटरला सायबर पोलिसांनी केले उद्ध्वस्त. 150 पेक्षा जास्त अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करणाऱ्या कॉल सेंटर नाशिकच्या सायबर पोलिसांनी उद्ध्वस्त करून 7 संशयितांना ताब्यात घेतले. त्यांनी $2000ची फसवणूक केल्याचा पोलीस तपासात समोर आले आहे. परदेशी नागरिकांना इंटरनेटद्वारे बनावट संदेश पाठवून त्यांचे संगणकांमध्ये बिघाड करून तो दुरुस्ती करण्याच्या नावाखाली 200 नागरिकांची 2000 अमेरिकन नागरिकांची फसवणूक केल्याचे तपासात समोर आले आहे. पोलिसांनी अश्विन नगर भागात सुरू असलेल्या एका फ्लॅटमध्ये कॉल सेंटर सुरू होता, त्यामध्ये काम करणारे 7 संशयित हे मुंबईचे मिळून आले आहे. सायबर पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करून एका महिलेसहित 7 लोकांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करून कार्यरत असलेल्या एका कॉल सेंटरवर सायबर पोलीस स्टेशनचे PI आणि त्यांची टीम यांनी ह्या टोळीचा एक पर्दाफाश केलेला आहे. यामध्ये हे जे कॉल सेंटर होतं ते या ठिकाणचे ते जवळपास 6 जेंट्स आणि एक लेडीज हे मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीच्या संगणकाद्वारे त्यांना नोटिफिकेशन्स, ईमेल्स पाठवून तुमच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यांना मग गिफ्ट व्हाउचर घ्यायला सांगणं आणि त्यावरून त्यांच्याकडनं ते पैसे उकळवत होते. जवळपास गेल्या 2-1 वर्षात त्यांनी $2,40,000 फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. भारतीय किमतीमध्ये त्याचं मूल्य जवळपास 1 कोटी 92 लाखापर्यंत जात आहे. तर हे अश्विन नगर जे आपल्या अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील अश्विन नगर या ठिकाणी असल्याचं गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून सायबर टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तिथे त्या 7 व्यक्तींनी प्रयुक्त जवळपास 12 लॅपटॉप, 13 मोबाईल, जवळपास 47,000 रुपये हस्तगत केले आहे. सदरबाबत सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. साथही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
सर, शिक्षण काय यांचं?
शिक्षण हे काही 12वी, काही FY SY असं काही टेक्निकल डिग्री किंवा असं काही घेतलेलं नाही आहे ते.
12वी फर्स्ट इयर.
असं 12वी ते डिग्रीपर्यंतचे
हे जिथे चालवत होते ते भाड्याने घेतलं होतं त्यांनी.
ते त्यांनी भाड्याने घेतलं होतं.
संशयित रेकॉर्डवरच आहे.
नाही, रेकॉर्डवरचं अजून तसं काही निष्पन्न झालेलं नाही आहे. 2 वर्षापासून तिथे हे कॉल सेंटर चालू होतं.
पण मग यांचा मेन लीडर कोण आहे ज्यांनी यांना आणलं किंवा असं संघटित कसं?
त्यामध्ये आणखी 2 पाहिजे आरोपी आहेत. एक बिपिन साहू म्हणून आहे आणि एक शाबाद रॉन, हे पाहिजे आरोपी आहेत त्यामध्ये. तर ते सगळं हँडल करत होते. म्हणजे यावरून असं दिसतंय की असंच आणखी तिकडे मुंबई, ठाणे या ठिकाणी पण असू शकतात.
हम्म.
शाबादवरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहे का?
नाही, ते काय अजून तपासात निष्पन्न झालेलं नाही.
सर, यांनी किती नागरिकांची फसवणूक केली अमेरिकन नागरिकांची, काही समोर आलं?
आतापर्यंत जवळपास 100 ते 150 अमेरिकन नागरिकांची फसवणूक केलेली आहे.
सर, यांनी नाशिक का निवडलं? मुंबईतून इकडे येणं, याच्या आधी कधी नाशिकमध्ये असा प्रकार नव्हता का?
असा प्रकार नव्हता आपण असं म्हणू शकत नाही. पण आता सायबर गुन्हे अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे. आपण बघतो जसं आपल्याकडे काही वर्षापूर्वी आपण ते जमतारा किंवा बिहार, राजस्थान हे आपले सेंटर्स होते आणि आजही ॲक्च्युली भारतामध्ये बघितलं तर 80% गुन्हेगार हे त्या मोजक्यात 7-8 जिल्ह्यातले आहेत.
हम्म.
मग बाकीचे 20% जे आहेत मग ते इतरत्र आहेतच, म्हणजे दिल्ली असतील, मुंबई असतील, पुणे असेल, तसंच आपल्या नाशिकमध्ये पण हा एक प्रकार आहे. विशेष म्हणजे हे आपल्या भारतीय लोकांची नाही तर अमेरिकन नागरिकांची फसवणूक करत होते. जसं आता आपल्याकडे जे काही बरेचसे सायबर गुन्हे होतात, आपण म्हणतो की आफ्रिकेमध्ये आहेत किंवा कंबोडियामध्ये बसून ते आपल्याकडे ते हाऊस अरेस्टचे गुन्हे करतात, त्यातलाच एक प्रकार आहे.
ते काय इंग्लिशमध्ये टॉकिंग करत होते का अमेरिकन लोकांसाठी?
हो, इंग्लिशमध्ये सगळे.
10वी पास लोक.
12वी इंग्लिश मीडियमचा 7वीचा मुलगा पण इंग्लिशमध्ये बोलतोय.
अजून काही निष्पन्न होण्याचं सर नागरिक?
नाही, आता तपासात आणखी त्यांचे जे लॅपटॉप आता आहेत त्याचा अनालिसिस करून त्यावरून आणखी काही वेगळी माहिती मिळते का?
बाकीचे कॉल सेंटरचे.
हा झाला एक प्रकार. ह्याच मोडच आणखी वेगळं काही आणखी केलेलं आहे का? अमेरिकन नागरिकांव्यतिरिक्त इतर आणखी कोणाला काही फसवलं आहे का? त्याचे मोबाईलचे डिटेल्स असतील, लॅपटॉपचे डिटेल्स असतील, यावरून ते तपासात निष्पन्न होईल.
सर, कॉल सेंटर कोणत्या कामासाठी रजिस्टर होतं?
ते ॲक्च्युली ते डॉक्युमेंट्स घ्यायचे बाकी आहेत, तपास चालू आहे. ॲक्च्युली नुकतीच कारवाई केलेली आहे, त्यामुळे मग ते आता मुळापर्यंत जाणं हे तपासाचा भाग आहे.
तो बंगला कोणाचा होता?
ते ॲक्च्युली खाजगी व्यक्तीचा आहे तो बंगला.
त्याच्यावरती त्यांनी ते अशा पद्धतीने बनवलं आहे की छुप्या पद्धतीने.
हा, ते ॲक्च्युली कोणाला लक्षात येणार नाही अशा पद्धतीचं आहे ते.
म्हणजे याचा अर्थ म्हणजे बंगला मालक
बाहेरून जर बघितलं तर कळणार नाही की इथे इथे असं असं कॉल सेंटर आहे.
बंगला मालकही सामील असू शकतो का त्याच्यात? एवढं चेंजेस करतात ते.
त्याला पण विचारणा करावी लागेल तपासामध्ये, त्याचा पण त्यामध्ये सहभाग. ॲक्च्युली त्याला भाडं किती मिळतं आहे, त्या एरियात भाड्याचे रेट काय आहेत, ते सगळं त्यामध्ये येईल.
माहिती कशी मिळाली म्हणजे ते तक्रारदार स्वतः पोलीसच आहे?
हो, इन्फॉर्मेशन असं गोपनीय माहिती मिळाली तर गोपनीय माहिती सांगता येत नाही ना.
इन्फॉर्मेशन. नाही, ते झालं, पण म्हणजे इथपर्यंत माहिती, कारण की इथले तक्रारदार अमेरिकन आहे, फसवणूक जे झालेली ते अमेरिकन आहे.
आपल्याला फक्त की असा एरिया कळाला होता. ही माहिती आपल्याला ॲक्च्युली 15 दिवसापूर्वी कळाली होती. एरिया माहिती होता पण तो पिनपॉईंट होत नव्हता. मग कंटिन्यू तिथे थांबून माहिती घेऊन असे काही लोक जाता येतात काय त्या घरात किंवा त्या एरियामध्ये, त्यावरून आपल्याला जवळपास 12-15 दिवस लागले होते.
ते संशयित सगळे मुंबई, पुणे?
हो, 3 मुंबईचे आहेत, 2 ठाण्याचे आहेत, 2 पालघरचे आहेत, एक महिला आहे त्यामध्ये.
मग ते येऊन जाऊन सगळे इथे येऊन राहत होते कसं?
इथे त्याच बंगल्यात राहतो.
तिथे राहत होते, त्यांनी तो बंगलाच भाड्याने घेतला होता.
किती महिलांचा सहभाग आहे त्याच्यामध्ये?
एक महिला आहे, ठाण्याची आहे ती.
सर, हे जे पैसे मागवत होते यांनी किती अकाउंटमध्ये पैसे मागवलेले आहेत? म्हणजे फसवणुकीचे जे रक्कम आहे ती कोणत्या कोणत्या अकाउंटमधून किती अकाउंटमध्ये आली?
ते अजून तपासायचं.
ते ॲक्च्युली गिफ्ट व्हाउचर घेऊन ते नंतर इकडे नंबर ते घेत होते त्यांचा, VoIP कॉलवरून तो नंबर घेत होते. तो त्याचा तपासामध्ये निष्पन्न होईल तसं. अमेरिकन नागरिकांना मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीकडून मेसेज आल्याचे भासून त्यांच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यामध्ये फसवणूक केल्याचं या ठिकाणी एक टोळी cyber police station Nashik police आयुक्तालयातर्फे एका टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. यामध्ये 7 आरोपी असून त्यांनी जवळपास गेल्या 2 वर्षात 2,40,000 डॉलरची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
तरी कसे फसवणूक करायचे, टार्गेट कसं करायचं, कोणाला हे करायचं टार्गेट फसवणूक?
ते कम्प्युटरवर मेसेज पाठवायचे, कम्प्युटरवर मेसेज करायचे, ईमेल करायचे किंवा नोटिफिकेशन जायचे त्यांना की त्यामध्ये ते व्हायरस टाकून तो त्यांचा कम्प्युटर बंद केला जायचा आणि त्यातून मग त्यांना मग नंतर नोटिफिकेशन जायचे आणि त्यावरून त्यांना लक्षात यायचं की आपला हा खरंच बिघाड झालेला आहे आणि कंपनी आपल्याला खरोखरच आपल्याला दुरुस्त करून देणार आहे.
कम्प्युटर बंद व्हायचा त्यांचा.
त्या बदल्यात हे गिफ्ट व्हाउचर स्वीकारायचे.